जय भीम मित्रांनो. चंद्रभागेच्या तीरी सर्व जाती समान आणि गावामध्ये आल्यानंतर त्याच जाती व्यवस्थेमध्ये ही लोक पुन्हा वावरताना दिसतात. याचं कारण काय आहे? तथागतांची जी अंडरग्राऊंड मुवमेंट आहे ती संतांनी चालवली. कारण इसवी सन 1200ला ज्या वेळेला बौद्ध धम्म इथून लयास गेला त्यावेळेला तो खऱ्या अर्थाने इथून संपलेला नव्हता. बौद्ध भिक्षू जे वरून वरून आयडेंटिफाय होत होते, कारण त्यांनी भगव्या वस्त्राचं जे चिवर धारण केलेलं होतं, त्या चिवर धारण केल्यामुळे आणि मुंडन केलेलं असल्यामुळे वरून लक्षात येणारे हे जे बौद्ध भिक्षू होते ते इथं असणाऱ्या ब्राह्मणी लोकांनी मुसलमान आक्रमकांना सांगितली की ही जे सैन्य आहे ते तुमच्या विरुद्ध लढणार आहे, कारण हे भगव्या वस्त्रातलं हे पिवळ्या वस्त्रातलं जे लपलेलं आहे ते दुसरं तिसरं काहीही नसून तर ते तुमच्या विरोधात लढणारे सैन्य आहे. अशी दिशाभूल मुसलमान आक्रमकांची केली आणि इथल्या बौद्ध भिक्षूंच्या मोठ्या प्रमाणामध्ये पुन्हा कत्तली झाल्या. पुन्हा मी म्हणायचं कारण काय आहे तर पुष्यमित्र संघाच्या माध्यमातून ज्या वेळेला प्रतिक्रांती झाली इथल्या बौद्ध धर्माच्या विरोधात त्याही वेळेला कत्तली झालेल्या होत्या आणि मुसलमान आक्रमकांच्या वेळेला ब्राह्मणांच्या सांगण्यावरून, ब्राह्मणांच्या दिशाभूल करण्यावरून मोठ्या प्रमाणामध्ये कत्तली झाल्या. त्यावेळेला भारतातला बौद्ध भिक्षू जो आहे तो परदेशात निघून गेला. काही बौद्ध भिक्षू हे आपले चिवर परिधान केलेलं जे होतं ते वरून वरून ओळखलं जाऊ शकत होतं. म्हणून ही जी चळवळ आहे बौद्ध धम्माची चळवळ ही भूमिगत झाली आणि ती संतांच्या स्वरूपात पुन्हा उदयास आली. हीच चळवळ, संतांची जी चळवळ आहे ती तुम्हाला माहित आहे की पंढरपुरामध्ये ही मोठ्या प्रमाणामध्ये चालत आलेली आहे. पंढरी म्हणजे काय, पुंडलिक म्हणजे काय? एका विटेवर उभा असलेला दुसरा तिसरा कुणीही नाही, तो तथागत गौतम बुद्ध आहे. हे या पुस्तकामध्ये म्हणजेच तिरुपती बालाजी एक प्राचीन बौद्ध क्षेत्र याच्यामध्ये जे दिलेले आहेत ते पंढरपूरचा विठ्ठल हा दुसरा तिसरा कोणीही नसून तो बुद्ध आहे, तथागत बुद्ध आहे. अशा पद्धतीचं सखोल संशोधनाच्या माध्यमातून हे पुस्तक लिहिलं गेलेलं आहे. तर आपण लक्षात घेऊया की तथागत गौतम बुद्ध जे आहेत त्यांना कमळाची उपमा दिली जात होती आणि पाली भाषेमध्ये जर तुम्ही बघितलं तर पुंडलिक या शब्दाचा अर्थ आहे कमळ, आणि ते कमळ साधं सुद्धा नाही तर ते पांढरं कमळ, म्हणजे पंढरीला असलेलं जे काही शिल्प तुम्हाला दिसतं ते विठ्ठलाचं शिल्प जे आहे ते तथागत गौतम बुद्धांचं शिल्प आहे. हे वेगवेगळ्या संशोधनातून माहीत झालेलं आहे लोकांना आणि त्याची प्रचिती किंवा तो इतिहास आता उघडा होऊ नये म्हणून इथल्या हिंदुत्ववादी लोकांना ही भीती निर्माण झालेली आहे मनामध्ये की वारीमध्ये संविधानाचा प्रचार प्रसार करण्यासाठी किंवा बौद्ध भिक्षू ज्या वेळेला तिथं वारीमध्ये सहभागी होतात, आंबेडकरवादी बौद्ध लोक ज्या वेळेला या वारीमध्ये सहभागी होतात संविधानाचा प्रचार प्रसार करण्यासाठी, तर त्यावेळेला इथल्या हिंदुत्ववादी लोकांच्या पोटामध्ये दुखण्याचं काय कारण आहे? तर तथागत गौतम बुद्धांचा जो खरा इतिहास आहे पंढरपुरातला तो बाहेर पडणार आहे आणि म्हणून तुम्हाला वारीमध्ये सहभागी झालेल्या बौद्ध लोकांना असं म्हटलं जातं की हे शहरी नक्षली आहेत. तर अशी परिस्थिती आहे की या लोकांना आता भीती वाटू लागलेली आहे आणि कुठल्याही कसल्याही प्रकारची सर्टिफिकेट लोकांना फुकटचे वाटायला चाललेले आहेत. पण या देशाची राष्ट्रभक्ती ज्या मनामध्ये रुजलेली आहे तो संविधान कुठल्याही ठिकाणी जाऊन सांगणार, तो संविधान देवाच्या मंदिरात पण जाऊन सांगू शकतो, तो संविधान वारीमध्ये जाऊन सांगू शकतो, तो संविधान कुठल्याही ठिकाणी जाऊन सांगू शकतो. कारण भारतामध्येच काय तर जगामध्ये सुद्धा बाबासाहेबांनी लिहिलेल्या संविधानाला हे सन्मान दिलं जातं, हा सन्मान दिला जातो. आणि मग वारीमध्ये तुम्ही जो संविधानाचा प्रचार प्रसार करत असताना तिथं सांगितलं जातं की संतांची जी काही परंपरा आहे ती बाबासाहेबांनी संविधानाच्या स्वरूपात कशा पद्धतीने सांगितलेली आहे हे सांगण्याचा प्रयत्न केला लोकांनी, तर या लोकांना इतका त्रास झाला की ते अर्बन नक्षलाइट असं म्हणायची त्यावेळेला लोकांना परिस्थिती आली किंवा त्या लोकांना असं खोटा प्रचार प्रसार करावा लागत आहे की वारीमध्ये जे काही संविधान प्रेमी लोक मिक्स झालेले आहेत किंवा सहभागी झालेले आहेत ते देवाला न मानणारे लोक आहेत. अहो मग मला तुम्ही सांगा, कोणत्या संतांनी ब्राह्मणांची परंपरा पाळायला सांगितली? तुकारामांनी सांगितली, चोखामेळ्याने सांगितली का आणि कोणत्या संतांनी सांगितलं की तुम्ही ब्राह्मणांना प्रमाण माना? तर ब्राह्मणांच्या विरोधात जी चळवळ तथागतांनी सुरू केलेली होती ती भूमिगत झालेली चळवळ तुम्हाला माहित आहे की संतांच्या माध्यमातून पंढरपूरच्या रूपामध्ये आज इथं उभी आहे. आणि त्याच आपल्या मूळ मूळ संविधान प्रेमी जे लोक आहेत ते आपल्या मूळ वंशजांची चळवळ ज्या पद्धतीने चालते आहे त्याची परीक्षण करण्यासाठी जात आहेत किंवा त्याचा प्रचार प्रसार करण्यासाठी ते सहभागी होत आहेत. देशामध्ये समता नांदू नये, देशामध्ये विषमता नांदावी अशा पद्धतीचा जो विचार लोक करत आहेत त्या लोकांना आता त्रास होत आहे की कदाचित समता ही आता रॅलीमध्ये सुद्धा घुसून किंवा दिंडीमध्ये सुद्धा वारीमध्ये सुद्धा घुसलेले आहे असा शब्दप्रयोग हे लोक वापरत आहेत. ही फार दुःखद बाब आहे. तर मित्रांनो, तथागत गौतम बुद्धाला पुंडलिकाचं म्हणजेच पांढऱ्या कमळाचं प्रतीक मानलं जात होतं, कारण ते चिखलामध्ये उगम पावतं, ते चिखलामध्ये उगवतं. तशाच पद्धतीचा इथं असलेल्या वैदिक समाज व्यवस्थेच्या चिखलामध्ये एक तथागत गौतम बुद्धासारखा पुंडलिक जन्मतो आणि इथल्या लोकांना खऱ्या अर्थाने धर्म म्हणजे काय, धम्म म्हणजे काय याची शिकवण देतो, संस्कृतीची जाणीव करून देतो. तो पुंडलिक, तोच पुंडलिक पंढरपूरच्या विठ्ठलाच्या स्वरूपात तिथं आहे. पण हे उघडं होऊ नये म्हणून लोकांनी अपप्रचार सुरू केलेला आहे. बाबासाहेबांना माता रमाई म्हणायची की मला पंढरपूरच्या विठुरायाचं दर्शन घ्यायचं आहे. तर बाबासाहेब या सर्व गोष्टी ज्या काही आपण आत्ता बोललेल्या आहेत त्या बाबासाहेबांना अगोदरच माहीत होत्या आणि म्हणून बाबासाहेब म्हणायचे की ते आत्ताचं जे काही पंढरपूर आहे ते बडव्यांनी काबीज केलेलं आहे आणि तिथं माणसाला थारा दिला जात नाही आज. त्यामुळं तुझ्यासाठी रामू, तुझ्यासाठी मी स्वतंत्र पंढरपूर वसवणार आहे, ज्याच्यामध्ये समता, स्वातंत्र्य, बंधुता आणि न्यायाला किंमत असेल किंवा त्याच्या आधारावरती जो समाज निर्माण झालेला असेल अशा पद्धतीचं पंढरपूर मी तुला वसवून देणार आहे. पण एका अर्थाने बाबासाहेब माता रमाईची समजूत काढतात की मी स्वतंत्र तुला पंढरपूर वसवून देणार आहे. आणि इथल्या समाज व्यवस्थेत तुम्ही बघा इथं मित्रांनो दोन गोष्टी लक्षात येतात की बाबासाहेबांनी जी चळवळ होती इथं आध्यात्मिक चळवळ होती, त्या आध्यात्मिक चळवळीच्या मर्यादा लक्षात घेऊन चोखामेळा तुम्हाला मी सांगतो हा इतका मोठा मास लीडर होता की त्याच्या इतका मोठा संत मास लीडर म्हणून आलेला नाही कुठेही पुढे. इथल्या भारतातले जे काही अस्पृश्य लोक आहेत ते संत चोखामेळाचे भक्त झालेले होते. बाबासाहेबांनी मुक्तिकोण पतेमध्ये सांगितलेलं आहे की तुम्हाला तुमची जात विचारल्यानंतर तुम्ही स्वतःचा उल्लेख कोणत्या समाजाचे आहात असा जर करत असाल तर तिथं काही लोक चोखामेळा समाजाचा आहे असा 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 असं उत्तर देत होते. असं असताना सुद्धा बाबासाहेबांनी काय म्हटलं की तुमचा संत चोखामेळा जरी असला, तो स्वजातीचा जरी असला तरी सुद्धा त्याच्या मर्यादा आहेत. कारण चंद्रभागेच्या तीरी जरी तुम्ही म्हणत असाल की सर्व जाती समान आहेत, पण गावामध्ये व्यवहारामध्ये मात्र तसं होत नाही. का तर तुम्ही आध्यात्मिक स्वरूपाची चळवळ चालवत आहात, अध्यात्मानं चळवळ उभी राहत नाही. तथागत गौतम बुद्धांनी इथं असणाऱ्या हिंसात्मक तत्वज्ञानाला तिलांजली दिली, वेदांना प्रमाण मानायला नाकारलं. हे तर भगवान महावीरांनी सुद्धा केलेलं होतं, पण त्याच्याही पुढे जाऊन इथं असणाऱ्या वर्णव्यवस्थेच्या विरोधात जो संघर्ष केला तो तथागतांनी इतका कोणीही केला नाही. आणि ही तथागतांची समताधिष्ठित समाज व्यवस्था निर्माण करण्याची जी संकल्पना आहे ती अध्यात्मामध्ये अंडरग्राउंड होते. तिला व्यवहारात उतरवण्यासाठी अध्यात्माच्या चळवळीला मर्यादा येतात. म्हणून बाबासाहेबांनी स्वजातीचा चोखा मेळा देखील लोकांना सांगितला की तुम्ही तो जोपर्यंत तुम्ही पाळायचा आहे तोपर्यंत तुम्ही तो पाळा, पण हा जो बुद्ध मी तुम्हाला आणून दिलेला आहे हा देखील तुमचा नवा देव समजून तुम्ही याला पूजा आणि याची शिकवण तुम्हाला व्यवहारामध्ये कसं आणता येईल याच्यावरती जरूर विचार करा. म्हणून बाबासाहेबांनी स्वतःच्या जातीतला असलेला चोखामेळा सुद्धा अध्यात्माच्या मर्यादेमुळे नाकारला आणि तथागत गौतम बुद्ध जो पूर्वाश्रमीचा क्षत्रिय समाजातला आलेला, पण क्षत्रियत्व त्यागून इथं असणाऱ्या समाजातल्या ज्या वर्णवादी व्यवस्था ज्या निर्माण झालेल्या आहेत इथं असणाऱ्या वर्णव्यवस्थेला तथागतांनी विरोध केला आणि सर्व माणसं समान आहेत अशा पद्धतीचा मेसेज हा वर्णव्यवस्थेला विरोध करून इथं दिलेला आहे. आणि म्हणून बाबासाहेबांनी तथागत गौतम बुद्धांना आणि चोखामेळाला जर कम्पेअर केलं तर तथागतांची चळवळ ही प्रमाण मानायला सांगितलं लोकांना बाबासाहेबांनी. आणि म्हणून मित्रांनो, संतांच्या माध्यमातून जी काय चळवळ चाललेली आहे तिच्या मर्यादा बाबासाहेब ओळखतात आणि म्हणून इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये जो संतांचा जो वारकरी संप्रदाय आहे त्याच्या मर्यादा बाबासाहेब लक्षात घेऊन बाबासाहेबांनी तथागत गौतम बुद्धांचा धम्म आपल्या या भारतीय लोकांना दिलेला आहे. वारकरी संप्रदायाचं खऱ्या अर्थाने जर स्वप्न पूर्ण करायचं असेल तर तुम्हाला तथागत गौतम बुद्धांच्याच शिकवणुकीवरती चालावं लागेल. म्हणून बाबासाहेबांनी आपल्याला 1956ला 14 ऑक्टोबर 1956ला तथागतांचा बौद्ध धम्म दिलेला आहे. त्यामुळे मित्रांनो, चंद्रभागेच्या तीरी तुम्ही कितीही प्रयत्न केले तर चंद्रभागेच्या तीरी जरी समता असली तर गावामध्ये गेल्यानंतर मात्र तुम्हाला तिथला ब्राह्मणवाद किंवा तिथला ब्राह्मणी समाज जो आहे तो समतेनं वागायला परवानगी देत नाही. आणि म्हणून चंद्रभागेच्या तीरी निर्माण झालेला संत तुकारामासारखा ब्राह्मणेतर समाजातला धर्मगुरू तो चंद्रभागेच्या तीरीच धर्मगुरू असू शकतो. गावामध्ये आल्यानंतर ब्राह्मणाचं अस्तित्व संत तुकारामाच्या माध्यमातून धोक्यात येतं आणि म्हणून तिथला ब्राह्मण हा खडबडून जागा होतो. संतांच्या माध्यमातून ब्राह्मणांचं अस्तित्व हे नेहमी धोक्यात आलेलं आहे, म्हणून तुकारामाच्या गाथा बुडवल्या जातात. त्यामुळं तथागत गौतम बुद्धांची पताका जी पंचशिलाची पताका आहे त्या पंचशिलेचीच दीक्षा खरं तर पंढरपूरला दिली जाते. ज्या वेळेला एखादा व्यक्ती वारकरी होतो त्यावेळेला तो इथल्या अन्याय अत्याचाराच्या विरोधात आपला वार सुरू करत असतो. असं असताना तिथं आलेल्या वारकरीला जी दीक्षा दिली जाते ती पंचशिलाचीच दीक्षा दिली जाते. पण असं असताना सुद्धा पंढरपूरच्या रॅलीमध्ये ज्या वेळेला तुम्ही पंढरपूरच्या वारीमध्ये ज्या वेळेला तुम्ही जाता त्यावेळेला तुम्हाला अर्बन नक्षलाईट म्हणण्याची ह्यांची हिंमत का होते? कारण तिथं प्रचलित असं केलेलं आहे लोकांनी की तिथं ब्राह्मणांचं वर्चस्व आहे आणि तिथं तुम्ही संविधानवादी लोक जात असाल, सामील होत असाल तर ब्राह्मणी लोकांचं वर्चस्व हे धोक्यात येऊ शकतं. तर मित्रांनो, the Buddhist India या चॅनलवरती आपण इथंच थांबूया. माझी कळकळीची विनंती आहे की जर तुम्ही चॅनलवरती पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असाल किंवा पाहून अजून सबस्क्राईब करायचं राहिलेलं असेल, खाली सबस्क्राईब नावाचं बटन दिसतं, त्याला कृपा करून प्रेस करावं. शेजारचं बेल आयकॉन देखील ऑलला सेट करून ठेवावं. थांबतो मित्र हो. जय भीम, जय बौद्ध राष्ट्र.